बारामतीकरांनी सुनेत्रा पवारांना मतदान का केलं नाही? शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विजयाचं गणित सांगितलं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची सरशी झाली तर महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत सर्वात लक्षवेधी लढत ठरली ती बारामती लोकसभा मतदारसंघातील. बारामतीत यंदा नणंद भावजाईमधली चुरस पाहायला मिळाली. राष्ट्रवादीमधील अंतर्गत फुटीनंतर दोन गट पडले. एक गट शरद पवार यांचा, दुसरा गट ajitpawar यांचा. बारामतीच्या रिंगणात शरद पवारांकडून सुप्रिया सुळे यांना उतरवण्यात आलं होतं, तर अजित पवारांकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यात आली होती. महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या बारामतीच्या लढतीत सुप्रिया सुळेंनी विजय मिळवला. आता खुद्द शरद पवारांनी सुनेत्रा पवारांचा पराभव नेमका कसा झाला याचं गणित भर पत्रकार परिषदेत मांडलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पुण्यात पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवारांनी बारामतीत सुप्रिया सुळेंच्या विजयाचं गणित फक्त एकाच वाक्यात मांडले. अजित पवारांनी बारामतीत विकास केला तरी लोकांनी तुम्हाला का निवडलं? एका माध्यम प्रतिनिधींनी शरद पवारांना पत्रकार परिषदेत बोलताना प्रश्न विचारला. त्यावर शरद पवार म्हणाले की अरे ती बारामती आहे. शरद पवारांनी असं वाक्य उच्चारताच सभागृहात एकच हशा पिकला. शरद पवार बोलताना म्हणाले की अरे ती बारामती आहे. सभागृहात हशा पिकला. लोकांशी वैयक्तिक संबंध ठेवले पाहिजेत. याआधी मी फक्त शेवटची सभा घ्यायचो. मी पन्नास टक्के लोकांना नावानं ओळखायचो. आता जुनी लोकं नाहीत. मला खात्री होती की लोक सुप्रियाला निवडून देतील.
बारामतीमध्ये जे अं, अजित पवारांनी खूप विकास केलेला आहे. शनिवार रविवार ते बारामतीमध्ये असतात, खूप काम करतात, आम्ही पण जवळून पाहिलं ते. तरी देखील बारामतीच्या जनतेने तुम्हाला एवढं भरभरून मतदान का केलं तेही सांगा.
आज ती बारामती आहे. ही मोठी एकटी म्हणजे असं की शेवटी लोक त्यांच्याशी तुमचा डायलॉग कसा वर्षानुवर्षाचा आहे हे लोक विसरत नसतात. त्याच्यामध्ये या या निवडणुकीमध्ये या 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 निवडणुकीमध्ये या निवडणुकीतच नाही, अनेक निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मी फॉर्म भरायला जायचो आणि ज्या वेळेला शेवटची सभा असते त्या सभेला जायचो. बाकीच्या प्रचाराला कधीही मी गेलेलो नाही. यावेळीचा अपवाद सोडला आणि त्याचं कारण माझा आणि मतदारांशी सुसंवाद चांगला आहे.
त्या लोकांनी ठेवला आणि मी ठेवला आहे. आणि व्यक्तिगत माझा अनुभव राजकारणातला, समाजकारणातला आहे की तुम्ही लोकांशी पर्सनल डायलॉग जर ठेवला, थोडा असा फरक आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी पन्नास टक्के लोकांना मी नावाने ओळखायचो, आता तसं होत नाही. आता तो मतदार आल्याच्या नंतर मला त्याच्या वडिलांचं नाव विचारावं लागतं, तेव्हा मला कळते की हा कोणत्या घराचा आहे. ही जनरेशन गॅप आहे. तर हा डायलॉग, हा सुसवाद तुम्ही कायम ठेवला तर लोक कधी विसरत नाही. अगदी साधी गोष्ट सांगतो, एक उदाहरण लहानसं. मी मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसलो, चिठ्ठी आली, बारामतीवरून एक बाई आली भेटायला. तिला मी भेटलो आणि विचारलं, काय रे सुमन, काय काढलं? ते काय ते असेल ते काम आहे. गावाकडे जाऊन गावाला सांगितलं, साहेबांनी मला सुमन म्हणून हाक मारली, तिचं काम हो न हो पण मला नावाने हाक मारली. प्रश्न हा आहे की नागरिकांना, लोकांना हा आपला सरकारी नेता याच्याशी हा सुसंवाद हा त्यांना भावतो आणि तो विसरत नाही कधी. बारामतीमध्ये कुणी काही म्हणलं तर माझी खात्री होती की सुप्रियाला लोक मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि घरातला कॅन्डिडेट असताना सुद्धा लोकांनी चाळीस हजार मतं सुप्रियाला जास्त तिथे दिली आणि त्याचं कारण हा डायलॉग दोन पिढ्यांचा.
Bureau report, S B N Marathi, Pune.